जयोस्तुते फाउंडेशनच्या 10व्या वर्धापन दिनानिमित्त पर्यावरणप्रेमी व गुणवंतांचा सत्कार. सोलापूर येथील जयोस्तुते फाउंडेशनच्या 10व्या वर्धापन दिनानिमित्त पर्यावरणप्रेमींचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. याप्रसंगी श्री वीरतपस्वी चन्नवीर शिवाचार्य महास्वामीजी व श्री योगी राजेंद्र शिवाचार्य महास्वामीजी यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. प्रारंभी प्रास्ताविकेतून संस्थेचे संस्थापक अध्यक्ष Shailesh Swami यांनी गेल्या 9 वर्षापासून संस्थेचे कार्य सांगितले. प्रमुख अतिथी म्हणून लेखापरीक्षक श्री सुनील इंगळे सर यांनी मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, तरुण हे समाजसेवेसाठी अहोरात्र झटत आहेत, हे आशादायी चित्रच आहे आणि या तरुणांना समाजसेवेचे व अध्यात्माची संस्काराची जडणघडण करण्यासाठी जयोस्तुते फाउंडेशनचे कार्य प्रेरणादायी आहे, असे विचार व्यक्त केले. याप्रसंगी शेरशाह डोंगरी, गिरमल बुगडे, अश्विनी झांबरे, शांतप्पा काळे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. अध्यक्षांनी श्री बृहन्मठ होटगी संस्थेचे सचिव श्री शांतया स्वामी होते. याप्रसंगी खालील पर्यावरणप्रेमींचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. श्री शिवानंद हिरेमठ, पक्षीतज्ज्ञ, श्री निलेश भंडारी, पर्यावरणप्रेमी व ट्रेकर, श्री अरविंद मोटे, पत्रकार, श्री गोळवलकर सर, परसबाग, सौ बोलाबत्तीन मॅडम, परसबाग, सौ अश्विनी तडवळकर, पत्रकार, तसेच कलाक्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेले सेवानिवृत्त व कार्यरत असलेले अनुक्रमे श्री मधुगोंडा बिराजदार, श्री शशिकांत सदाफुले, संतोष धारराव, धनंजय टाकळीकर सर यांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी सर्वांना श्री शिवाजी कदम साहेब, रेल अधिकारी यांनी उपस्थित सर्व पर्यावरणप्रेमी यांना कापडी पिशवी भेट म्हणून देण्यात आले. याप्रसंगी निलेश भंडारी यांनी ट्रेकिंग व स्वच्छतेचे महत्त्व सांगत पेड प्लास्टिक पाणी याविषयी जागृती केली. यावेळी शरद वाले, दिगंबर सोनवणे, जौंजट काकू, संजय पोळ तसेच माशाळनगर, नीलमनगर परिसरातील नागरिक उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जयोस्तुते फाउंडेशनचे सर्व सहकार्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संदीप स्वामी तर आभार प्रवीण तळे यांनी केले.